गणेश मूर्तिकारांवर बाप्पा प्रसन्न, पीओपी गणेशमूर्तीवर घातलेली बंदी उठली, पेणमध्ये न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत.
गणेशोत्सव तोंडावरच असतानाच पर्यावरणाचे कारण देत राज्य सरकारने पीओपी गणेश मूर्तीवर घातलेली बंदी मुंबई उच्च न्यायालयाने उठवली आहे. या निर्णयामुळे पेणसह राज्यातील हजारो गणेश मूर्तिकारांना मोठा दिलासा मिळणार आहे. प्रदूषणाचा मुद्दा समोर ठेवून उच्च न्यायालयाने महाराष्ट्रात उत्पादन होणाऱ्या पीओपीच्या गणेश मूर्तीवर निर्बंध लादण्याचा निर्णय घेतला होता.
या निर्णयाविरोधात महाराष्ट्रातील तमाम गणेश मूर्तिकार एकवटले आणि लढा दिल्यानंतर उच्च न्यायालयाने पीओपीच्या मूर्तीवरील उत्पादनाची बंदी उठवण्याचा निर्णय दिला आहे. या निर्णयामुळे राज्यातील गणेश मूर्तिकारांना मोठा दिलासा मिळाला आहे. उच्च न्यायालयाने ही उत्पादनाची बंदी जरी उठवण्याचा निर्णय घेतला असला तरी या मूर्ती विसर्जन करण्याचा निर्णय आणि मूर्तीच्या उंचीवरील निर्णय राज्य सरकारने येत्या तीन आठवड्यात घ्यावा असे निर्देश उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले आहेत. गणेश मूर्तिकारांच्या शिष्टमंडळाने भाजप नेते मंत्री आशिष शेलार यांची भेट घेतल्यानंतर शेलार यांनी राज्य सरकार गणेश मूर्तीच्या बाजूने असून पीओपीच्या मूर्तीची उंची आणि विसर्जन करण्याची प्रक्रिया याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन शेलार यांनी दिले असल्याचे महाराष्ट्र राज्य गणेश मूर्तिकार प्रतिष्ठान संघटनेचे माजी अध्यक्ष कृणाल पाटील यांनी सांगितले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.